सिमेंटची वाहतूक करणाऱ्या सहाशे ट्रक चालकांनी घेतला संपात सहभाग. कल्याण रेल्वे यार्डात मालगाड्या माध्यमातून विविध राज्यातून सिमेंटचा साठा येतो. या ठिकाणाहून तब्बल सहाशे ट्रकच्या माध्यमातून हा साठा ठाणे, नवी मुंबई, पालघर जिल्ह्यात वितरित केला जातो. या ट्रक चालक संघटनेने केंद्राच्या वाहतुकीच्या नियमनाविरोध करत आज संपात सहभाग घेतलाय. ट्रक चालकांनी आक्रमक पवित्रा घेत तब्बल सहाशे ट्रक कल्याण रेल्वे यार्डात उभे करून ठेवण्यात आले असून जोपर्यंत केंद्र शासन लादलेले वाहतुकीचे नियम परत घेत नाहीत तोपर्यंत आम्ही बंद पाळणार असल्याचं ट्रक चालकांनी सांगितलंय.
आमची एक ड्रायव्हर लोकांची अशी विनंती आहे सरकारला की हे जे तुम्ही नियम काढलेला आहे हा नियम इथून मागं कधी झालेला नाही आहे आणि हे नियमामध्ये कमसे कम एकशे एक टक्का आमची ड्रायव्हर लोकांची संख्या आहे. जर समजा बघा, उद्या राशन पाणी आणतो ड्रायव्हर आणतो, तरकारी आणतो ड्रायव्हर आणतो, दूध आणतो ड्रायव्हर आणतो, बरोबर आहे? तुम्ही हे नियम कोणत्या ह्याच्यामध्ये काढा तुम्ही कायद्यामध्ये? डिझेल पेट्रोलसुद्धा ड्रायव्हर आणतो. मग हे जे नियम काढला आहे हे चुकीचं आहे आणि हे नियम आम्ही लागू देणार नाहीत. जोपर्यंत हे आमचा संप निभत नाही, जोपर्यंत सरकार माघार घेत नाही तोपर्यंत आमचा संप मिटणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गव्हर्मेंटनी कानून काढलेला आहे, दहा वर्षाची सजा आणि दहा लाख रुपये हे आम्हाला मान्य नाही आणि जोपर्यंत ते माघारी घेत नाही तोपर्यंत आमचा संप चालू राहील आणि आम्ही माघारी घेणार नाही. हे आमचे सर्वाला ड्रायव्हर बंधूला सर्वाला नम्र विनंती आमची की गाड्या कुणी काढू नये.